हा प्रथमेश आणि समृद्धी, आज तुम्ही तुमचा सत्यशोधक हा चित्रपटाचा ट्रेलर त्यात तुम्ही तुम्ही बाल भूमिका केलेली आहे. त्या संदर्भात तुमची भूमिका काय समृद्धी?
अ, या चित्रपटामध्ये मी बाल सावित्रीबाई फुले यांची भूमिका केलेली आहे. खरं तर एक ऐतिहास ऐतिहासिक चित्रपट म्हणून एक खूप अवघड होतं, कारण एवढ्या मोठ्या लोकांचं आपल्याला त्यांचं जे कॅरेक्टर आहे ते नीट पार पाडायचं होतं. त्यांचे शब्द, त्यांची वागणूक, त्यांचे एक्सप्रेशन्स, त्यांची बोलायची पद्धत ही खूप वेगळी आहे, जी म्हणजे सोपं नाही आहे करण्यासाठी. पण आमच्याकडून सत्यशोधक टीमने हे सगळं नीट करून घेतलं. आम्हाला छान एक्सप्लेन करून, आम्हाला एक एक डायलॉगचा एक एक शब्द समजावून आमच्याकडून डिरेक्टर सरांनी, कोरिओग्राफर सरांनी हे सगळं करून घेतलं. त्यामुळे खूप छान वाटलं. खूप अवघडही होतं, पण आमच्याकडून तेवढं करून घेतलं आहे, आम्हाला तेवढं सोपं करून दिलं, त्यामुळे खूप छान वाटलं. खूप एन्जॉय केला आम्ही हा मूवी.
प्रथमेश, तुझं काय या भूमिका एवढी मोठी एवढी मोठी भूमिका म्हणजे बोलतात ना की एक गोल्ड मॅन असं तुला भूमिका भेटली लहानपणात, त्यात तुला काय वाटतं?
हं, जसं तुम्ही सांगितलंच.
आणि ही भूमिका तुझ्याबद्दल कशी आली, एवढी गोल्ड भूमिका तुला भेटतात, तुला कसं पण कसं वाटत आहे फिलिंग काय?
शुअर सर, जसं तुम्ही बोलले का as a gold man, as a revolutionary man, जसं अ, ज्योतिबा फुले जे होते ते खूपच एक positive thought and above the generation, खूप पुढचा विचार करणारे होते. पण ते सगळं नंतर घडलं. माझ्यासाठी ही गोष्ट होती लहानशा ज्योतीची, जो एक चांगला विद्यार्थी आहे, शिकतो आहे, त्याचं ल जन्म एक चांगला अ, घरात झाला आहे. पण आपण जसं म्हणतो का जर मूळ जर कच्चा राहिला तर झाड काय टिकत नाही. त्या तसंही सेम ज जे संस्कार ज्योतिबावर पडले, जे संस्कार सावित्रीबाईंवर पडले, तेच पुढं त्यांच्या अ, पूर्ण आयुष्यभर कामात आले. तर त्यांच्यात लहानपणीच एवढे गोष्टी घडून आल्यात का अ, जे I wish ते कोणासोबतच होऊ नये. कारण अ, ते खूप एक स्ट्रगल आणि खूप डेडिकेशनवाली लाईफ होती. कारण अ, जेव्हा आपण म्हणतो का आपण अ, मला यांनी चिडवलं, त्यांनी ते चिडवलं, पण तेव्हा त्यावेळेस आपल्यासोबत जी क्रुॲलिटी होत नाही, म्हणजे त्या टायमाला जी क्रुॲलिटी होती ती आपल्यासोबत या टायमाला कधीच होणार नाही. आणि त्याच्यामध्ये एकच रिझन आहे का त्यांनी जो रिव्हॉल्युशनरी थॉट आणला ते आज लोक मानताय. तर आज लोक सेक्युलरिझममध्ये एकसोबत एका दुसऱ्यांना खाली दाखवणं सोडून सोबत राहण्यामध्ये विश्वास करतात. हा थॉट त्यांनी आणून दिला, कारण त्यांच्यासोबत ते सगळं घडलं होतं, ते पुढच्या माणसासोबत घडू नये म्हणून त्यांनी ते सगळं केलं. कारण तर मला याच्यात जॉय पण आणायचा होता आणि एक सेन्स ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी पण आणायची होती का तो जो ज्योती आहे त्याच्यासोबत जे घडले आहे ते लोकांना कळून पण द्यायचं आणि त्यांनी जी लाईफ जगली आहे ते त्यांना समजून पण द्यायचं.
आता या सत्यशोधक या शूट जेव्हा चालू होतं तेव्हा तुमच्या दोघांना समृद्धीचं आणि प्रथमेशचं म्हणजे बालपण ते बाउंडिंग कसं होतं सेटवर? म्हणजे एक सिरियसपणा होता का एक काय खेळकर होता का एक म्हणजे बोलत ना आपण कसा प्रयत्न होता?
नाही, आम्ही फक्त शूटच्या टायमाला सिरियस राहायचो, कारण तो एक खूप इम्पॉर्टंट मेसेज आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत होतो. पण आउट ऑफ the shoot आम्ही खूप एवढी मस्ती केली आहे, धमाल केला आहे. तुम्ही जर या फिल्मचे बी टी एस जेव्हा रिलीज होती तेव्हा तुम्ही पाहाल का आम्ही दोघं एवढं चांगल्यासोबत आलो आणि आम्हाला एक दुसऱ्यांबद्दल या मूवी आधी काहीच माहीत नव्हतं. The very first day of shoot आम्हाला दोघांना एक दुसऱ्यांबद्दल कळालं आणि त्यानंतर आम्ही जो बॉन्ड क्रिएट केला तो आज पण तसाच आहे. आम्ही दोघं आत्ता पण बेस्ट फ्रेंड आहोत, खूप धमाल मस्ती करतो खूप आणि सोबतच राहतो मोस्टली.
म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? आणखी याच्यामध्ये गाणे, त्या गाण्यामध्ये एक, एक लग्नाचा सीन आहे, त्यावेळी तुला कसं वाटलं म्हणजे काय?
अ, खरं तर ह्या चित्रपटाची एक ज्योतिबा म्हणून एक कास्टिंग वेगळी होती आणि मला माहीत नव्हतं की प्रथमेश हा हे कॅरेक्टर प्ले करणार आहे. तर एक जेव्हा आमचं साताऱ्याला एक शेड्यूल लागलं तर तेव्हा एक आमची फायनल लुक टेस्ट होऊन गेली, तर तिथे मला कळालं की हा माझ्यासोबत ज्योतिबाचं कॅरेक्टर करणार आहे. तर तेव्हा आम्ही दोघे एकमेकांना अनोळखी होतो, एकमेकांशी जास्त बोलत नव्हतो, असंच थोडं तेवढ्यापुरतं तेवढं. पण जेव्हा आम्ही एकत्र सेटवर आलो तेव्हा आमच्यामध्ये ऑफस्क्रीन जो बॉन्ड क्रिएट झाला तो खूप मस्त होता, अमेझिंग होता. कारण आम्ही एक हे शूट असं एक पिक्चरचं शूट म्हणून हे कधी असं बघितलंच नाही की हे एक आपल्यासाठी एक मज्जा आहे म्हणून आम्ही असं एक्सपिरियन्स करून जिथे सिरियसनेस दाखवायचा तिथे सिरियसनेसच दाखवला आहे, पण ऑफस्क्रीन आम्ही खूप धमाल मस्ती केली आहे. आणि जसं की जे गाण्याचे जे सीन्स होते, काही काही सीन्स खूप अवघड होते आमच्यासाठी, कारण त्या जसं सावित्रीबाईंसाठी त्यांचं जे लाजणं, त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांची वागण्याची पद्धत, ते चा त्यांची चालण्याची पद्धत, हे सगळं करण्यासाठी खूप अवघडही होतं. पण मग आम्हाला आमचे choreographer sir Sangram Bhalkar sir आणि डिरेक्टर निलेश जळमकर सर यांनी दोघांनीही आमच्याकडून खूप चांगल्या पद्धतीने हसून खेळून आमच्याकडून हे पूर्ण गाणं शूट करून घेतलं. त्यामुळे एक एक त्यांनी छोटे छोटे गाण्याचे शब्दही आम्हाला समजून सांगितले की तुम्हाला इथे असं करायचं आहे म्हणून. त्यामुळे खूप मजा आली, खूप एन्जॉयही केलं आम्ही हे गाणं.
तुम्ही हा जो रोल याच्यामध्ये काम तू केलंय, त्याच्यामध्ये तुझा सराउंडिंग जे आहे, त्यांचे जे मित्र मैत्रीण भेटले, त्याच्यामध्ये काय इफेक्ट काय आहे? सध्या तरी सध्या तरी तुझ्या घरी भेटतं काय असा फोन काय?
इफेक्ट नाही, इफेक्ट म्हणजे ज्योतिबाचे काही मित्र आहेत, एक म्हणजे ते लोक होते हरक, शिवम आणि अभिषेक.
अभिषेक.
तर ते लोकही आमच्यासाठी अनोळखी होते, कारण ते आम्हाला डायरेक्टली सेटवर भेटले. पण त्यांच्यासोबतही आमचा जो बॉन्ड होता तो खूप मस्त होता, कारण आम्ही सीनमुळे नाही पण ऑफस्क्रीनच्या मस्तीमुळे आम्हाला ओरडा खावा लागला आहे. कारण इथे आमचं सीन लागून जायचा आणि आम्ही इथे आमच्या वेगळ्याच आमच्या मस्तीमध्ये गुंग होऊन जायचो. त्यामुळे खूप एकदा ओरडलेही होते आम्हाला की त्यामुळे एवढं मस्त आमचं बॉन्ड होतं आणि खूप मजा केली. आणि आत्ता पण ते लोकं भेटल्यावर असे कधी म्हणजे वाटत नाही की आम्ही अनोळखी असू किंवा असं, म्हणजे एकदम बेस्ट फ्रेंड्स म्हणून सगळे राहतात.
त्यावेळी अभ्यासाला दांडी.
हो हो.
दांडी तर आज पण मारली.
तरी तुझं काय म्हणणं? तरी तरी तुझं काय म्हणणं?
<laughs> अच्छा, ऑफस्क्रीन जर म्हटलं तर मी तर बोललो आमचा बॉन्ड तर खूपच चांगला होता. पण जेव्हा हरक होता, हरक आमच्यासोबत एक लहान असा एवढासा पोरगा आहे, तो एवढा क्यूट आहे. <laughs> त्यांनी तो माझ्या मित्राचा रोल करतोय या फिल्ममध्ये. तो खूप क्यूट आहे, आमच्यासोबत खूप धमाल मस्ती करतो आणि खूप चांगला ॲक्टर ॲक्टर पण खूप चांगला आहे. पण मला या गोष्टीमध्ये खूप समृद्धीची पण दाद द्यावीशी वाटते का एक एज होती ही समृद्धी आत्ता एट स्टँडर्डमध्येच आहे, तर तेव्हा ती खूप लहान होती. त्यावेळेस तिला कळायला का आपल्यासोबत जे होतं आहे, म्हणजे आता त्यांचं ऑफकोर्स आत्ता तर कोणी चाइल्ड मॅरेज करत नाही, पण त्यावेळेस त्यांची चाइल्ड मॅरेज झाली होती. तर तेव्हा समृद्धीला ती एक फील का आपण घरापासून लांब जातोय, तो फील समृद्धीने कॅच केला आणि तो सगळ्यांना दाखवला आणि तोही खूप चांगल्या प्रकारे दाखवला. तर त्यासाठी Samruddhi is like fabulous actor for me.
Thank you.
जाता जाता आपल्या प्रेक्षकांना, आपल्या मित्रमैत्रिणींना काय सांगाल त्या चित्रपटावर?
<laughs> तर माझे जेवढे पण मित्र आहेत, मा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे पण लोक आम्हाला पाहत आहेत, आमचे छोटेसे ज्योतिबा आणि छोटेसे सावित्री, तुम्हाला फक्त एवढंच बोलू इच्छितो का पाच जानेवारीला आमचा जो चित्रपट येतो आहे तो खूप प्रेमाने, खूप मेहनतीने, नाहीतर आमचीच नाही मेहनत तर याच्यामागे निलेश सरांची, संदीप सरांची, राजश्री मॅडमची वर्षानुवर्षाची मेहनत आहे. तर त्यांना फक्त साकार द्या, त्यांना खूप सपोर्ट करा, आम्हाला खूप सपोर्ट करा, खूप प्रेम द्या आणि पाच तारखेला हा चित्रपट नक्की पहा.